ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अरिहंत उद्योग समूहाकडून आपत्तीग्रस्त शाळेसाठी मदत. श्रीपेवाडी येथील GM Sankpal high school या शिक्षण संस्थेच्या संगणक व कार्यालयीन इमारतीला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून मोठे नुकसान झाले होते. या दुर्दैवी घटनेच्या वेळेस शाळेस मदतीची जाहीर घोषणा करण्यात आली होती आणि त्या दिलेल्या शब्दाची आज प्रत्यक्ष वचनपूर्ती करत अरिहंत सभागृह बोरगाव येथे शाळेच्या पुनर्बांधणीस व शैक्षणिक कामकाज सुरळीत सुरू व्हावे या सामाजिक आपुलकीच्या भावनेतून 1 लाख रुपये इतकी आर्थिक मदत प्रदान करण्यात आली.
अरिहंत उद्योग समूहाचे कार्याध्यक्ष अभिनंदन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते उत्तम पाटील यांच्या हस्ते देण्यात आलं. या प्रसंगी श्रीपेवाडी येथील प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते उत्तम पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नांगनूरचे प्राध्यापक सचिन खोतसर, श्रीपेवाडीचे सुशांत वडकावे, बाबासो कांबळे, संचालक दगडू चेंडके, गजानन शिंदे, मुख्याध्यापक जाधव सर, MB कुंभार सर यांच्यासह संचालक मंडळ व इतर मान्यवर उपस्थित होते. अरिहंत सभागृह बोरगाव येथे श्री गणेश मंदिर रामनगर बेडकिहाळ येथील मंदिर बांधकामासाठीही 1,50,000 रुपये इतकी आर्थिक मदत मंदिर समितीकडे सुपूर्द करण्यात आली. धार्मिक व सामाजिक कार्यातून समाजाला दिशा देण्याचं कार्य अरिहंत उद्योग समूह सातत्याने करत असून ही देणगी श्रद्धा, सेवा आणि सामाजिक बांधिलकीचं उत्तम उदाहरण ठरली आहे, असे उत्तम पाटील यांनी सांगितलं. दत्त साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष इंद्रजित पाटील, नाभिराज खोत, ग्रामपंचायत सदस्य संजय पाटील, सचिन पाटील, राजगोंडा पाटील तसेच मंदिर समितीचे सदस्य व इतर मान्यवर उपस्थित होते.